हसनी आश्रम परिसरात भाजपा कायदा आघाडीकडून प्रधानमंत्री शासकीय योजनांचं शिबिर संपन्न. सांगलीच्या हसनी आश्रम परिसरात भाजपा कायदा आघाडीकडून प्रधानमंत्री शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. कायदा आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस कुमारी काजोल कांबळे यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये सुमारे शंभर ते सव्वाशे नागरिकांनी भेट देऊन शिबिराची माहिती घेतली. भाजपा कायदा आघाडीकडून हसनी आश्रम कुंभारमळा गजराज कॉलनी परिसरातील नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गजराज कॉलनी येथे आयोजित या शिबिरास भाजपा नेते शेखर इनामदार, महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेविका सविता मदने यांच्यासहित भाजपा पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं. कायदा आघाडीच्या सरचिटणीस काजोल कांबळे यांनी आयोजित केलेले या विशेष शिबिरामध्ये शंभर ते सव्वाशे नागरिकांनी भेट देऊन माहिती घेतली. यामध्ये Ayushman card, Abha card, PAN card, Svanidhi loan योजना, डीमॅट अकाउंट आदी प्रकारच्या सेवा देण्यात आल्या. यामध्ये चाळीस ते पन्नास नागरिकांना या विविध योजनांचा लाभ देण्यात आला. पहिल्यांदाच अशा प्रकारचे शिबिराचे आयोजन नवोदित भाजपा पदाधिकारी काजोल कांबळे यांनी केल्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, मी काजल कांबळे, भारतीय जनता पार्टी ॲडव्होकेट आघाडी सरचिटणीस. आज आपल्या इथं हसणे आश्रम गजराज कॉलनीच्या इथं एक शासकीय प्रदान योजना राबवण्यात आलेला आहे. त्यामध्ये शंभर ते दीडशे लोकांनी याला विजिट दिलं, पन्नास ते साठ लोकांची नोंदणी झालेल्या आहेत. सो चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीकडून घेतलेल्या या शिबिरामध्ये सर संपूर्ण नागरिकांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. एवढेच बोलते, धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.